नमस्कार मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ना, ही स्टोरी ऐकण्यासाठी काळीज थोडंसं मजबूत असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ज्याला भावना आहे, जो माणूस संवेदनशील आहे, भावनाशील आहे, त्याच्या मनाला नक्कीच मनाचा ठाव घेतल्याशिवाय ही स्टोरी राहणार नाही. पण ह्या स्टोरीतून महिला वर्गाने, मुलींनी थोडं शिकून थोडं सावध आणि सुरक्षित राहण्याचा प्रयत्न केला तर माझी स्टोरी सांगणं आजची सफलच झाली म्हणायचं काय हरकत नाही. ह्या स्टोरीची सुरुवात करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला आपल्या महाराष्ट्रात घडलेला विषय, कर्नाटक राज्यामध्ये अरुणा रामचंद्र शानबाग ह्या मुलीचा जन्म होतो. ते म रामचंद्र शानबाग यांना ती मुलगी होती. त्या मुलीचं बालपण अतिशय अशी लाडाकोडात वाढलेली, व्यवस्थित एकदम सगळं, आणि परिस्थिती ही हातावरची पोटं जेमतेम होती बिचाऱ्याची. त्या पोरीची अशी इच्छा होती की बाबा आपल्याला डॉक्टर बनायचं, डॉक्टर बनायचं, जनतेची सेवा करायची, लोकांची सेवा करायची. प्राण्यांचं तिला वेड होतं प्रचंड, प्राण्यांना ती जीव लावायची, माया लावायची. ह्या मुलीला आर्थिक परिस्थितीमुळे डॉक्टर व्हायला आता साठ सत्तर लाख रुपये लागतात तुम्हाला आजच्या दिवसात, त्यावेळेस तर भयंकर असन विषय. तर ही जी मुलगी आहे हिचा जे जन्मतारीख सांगतो तुम्हाला, एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस. विषय फार गंभीर ध्यानात ठेवा, नव्या जुन्यात जाऊ नका. एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा जन्म आहे आणि हल्दीपूर नावाचं जे तालुक्यात ठिकाणी त्या ठिकाणी तिचा जन्म झाला आहे. त्या हल्दीपूरमध्ये तिने दहावी झाल्यानंतर बारावी झाल्यानंतर नर्सचं शिक्षण घेतलं, परिचारिका नर्सचं शिक्षण घेतलं. पण तिथं मग चार पैसे कमवायचे असेल, नोकरी जर चांगली पाहिजे असेल तर माणसाला गाव सोडलं पाहिजे, जिल्हा सोडला पाहिजे, राज्य सोडलं पाहिजे. तिने के एम हॉस्पिटल गाठलं. आता के एम हॉस्पिटलमध्ये काय, पुण्यात बी के एम हॉस्पिटल आहे, पण मुंबईतलं के एम हॉस्पिटल आहे. त्या के एमचं लॉंग फॉर्म होतो किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल, म्हणजे के ई एम हॉस्पिटल. मोठं हॉस्पिटल, अगदी इंग्रजांच्या काळात बांधलेलं खतरनाक काम. ह्या हॉस्पिटलमध्ये ती परिचारिका म्हणून कामाला लागते. ती तिथं काम चालू असताना ती वयाच्या साधारण स तीन साडेतीन वर्ष तिथं काम करते, तिचा कामाचा एक्सपिरियन्स होतो. त्या टायमामध्ये ती इतकी बोलक्या स्वभावाची, इतकी चांगली होती, वागणुकीला चांगली होती. आणि काळ तो असल्यामुळं बहात्तर त्र्याहत्तरचा तुम्हाला माहिती आहे, बरीचशी लोकं चांगली होती, शब्दाला किंमत होती. आता इथं बोललेला माणूस दहा फूट जाऊन लगेच पलाटतो, असाच आता काळ आहे. पण त्यावेळेस गोष्ट वेगळी होती, फा फार चांगली माणसं. तर त्यावेळेस त्या ठिकाणी एक डॉक्टर होते, ते मेडिसिन ऑफ डॉक्टर असा एम डीचा कोर्स करत होते. डॉक्टर ते पास होणारच होते, त्यात काय विषय नाही. त्यांचं नाव होतं प्रताप देसाई. या प्रताप देसाई ह्या डॉक्टरांची आणि तिची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर थोडं प्रेमात झालं आणि त्यावेळी तर प्रेम हे ओरिजिनल प्रेम असं तुम्हाला सांगतो. ती आता म्हणजे एकमेकाला स्पर्शसुद्धा करत नव्हते लग्न होतं, अशा काळातला तो तो काळ होता, कालखंड होता. आता नुसतं सुपारी जरी फुटली तरी हात टाकायला मोकळा झाला, ए कर ह्या अँगलने फोटो काढ, त्या अँगलने फोटो काढ, जाऊ द्या बरोबर आपल्याला काय करायचे. आता विषय असा आहे की ही जी अरुणा शानबाग आहे, ही अरुणा शानबाग आणि प्रताप देसाई यांचं प्रेम जमलंच बाग. ते म्हणले आपा माझं तर नोकरी चालूच आहे, आपण घरच्यांची परवानगी घेऊ. घरच्यांना त्यांनी फोन केला, यांच्या वडिलांना फोन केला आणि सुशिक्षित माणसं होती, चांगली माणसं होती, कोणाची काय हे नाही. म्हणले लग्न ठम जमू आपण. लग्न स जमलं, सुपारी फुटली, एक तारीख धरली, साधारण एक सव्वा महिन्यानंतर लग्न होतं. ह्या ठिकाणी एक वार्ड बॉय कामाला होता, त्याचं लग्न झालेलं होतं, पण तो उत्तर प्रदेशचा होता मूळचा, हापूड जिल्ह्यातला. तो वार्ड बॉयचं जे नाव आहे ते तुम्हाला सांगतो, तो वार्ड बॉय म्हणजे त्याचं सोहनलाल वाल्मिकी हे नाव फार महत्त्वाचं आहे त्यांना, सोहनलाल वाल्मिकी. हा जो वार्ड बॉय हा त्या ठिकाणी इकडं साफसफाई कर, तिकडं साफसफाई कर, अशा प्रकारे त्याचं ते चाललेलं होतं. पण हा अतिशय नीच प्रवृत्तीचा माणूस होता, अतिशय नीच. त्यांनी काय केलं, आणि खुनशी होता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसाचे वेगवेगळे स्वभाव आहेत, रूपं आहेत. ह्या वार्ड बॉयनी काय डोकं लावलं की त्या ठिकाणी कुत्र्यांचं एकदा वीस कुत्री होती आणि त्या कुत्र्यांचं पण ट्रीटमेंट किंवा काही, आता डॉक्टरच विभाग आहे त्याच्यात काहीतरी ट्रीटमेंट केलं जायचं, त्यांचं रिसर्च केलं जायचं, संशोधन केलं जायचं, कुत्र्यावर काय रिस्पॉन्स होतो, नंतर ते माणसं वापरायचं का बहात्तर त्र्याहत्तरचा होता. त्या कुत्र्याला ते मांस आणलं जायचं, ते कशाचं होतं, जनावरचं होतं का कोंबडीचं होतं का काय होतं, आता मा ते माझ्या हिशोबाने त्या काळात काय बॉयलर बिलर नसन, जे काय मांस त्या कुत्र्याला खायसाठी आणलं होतं त्या कपाटातलं मांस हा सोहनला चोरायचा आणि तो खाऊन टाकायचा ते मांस. आता ही अरुणा शानबागची रूम शेजारीच होती, ती कपडे बदलायला, ती पांढरे कपडे घालतात तसली ती चेंजिंग वगैरे करायला त्या ठिकाणी यायची. हे सगळं करत असताना तिने एक दिवस ती कुत्री जास्त भुकायला लागली, ती आपली त्या गजांच्या हातातून हात घालून त्यांना ती चोंबळायची, ती कुत्र्यांची सगळी ती ओळख झाली होती. ती कुत्री अस्वस्थ दिसली, बुखायची, ही करायची, तर सोनला तो जास्तच बुखायची. आता ते मुका जे तुम्हाला माहिती ते खोटं बोलत नाही, त्याला काहीतरी गडबड आहे. तिने थोडं सोनलाल लक्ष ठेवलं तर तिला असं जाणवलं की ते खाण्याचा टिफनचा जो डबा आहे त्याच्यात त्यांनी त्यांचं त्या कुत्र्याने ठेवलेलं मांस ते घेऊन जायचं, त्यांना कमी मिळायचं, त्यांची उपासमार व्हायची, कुत्री बोकायची. हा प्रकार तिने मेन अधिकारी जे होते व्यवस्थापक डी एन वगैरे म्हणतात त्यांना, त्यांना हॉस्पिटल प्रशासनाला सांगितलं. सांगितल्याच्या पुढे त्याला बोलून घातला. आता ही लोकं कशी असतात समजा मोठ्या थरावरची, एखाद्याला त्याचा गं गु गुन्हा बघून गंभीर हे बघून लगेच हुसकून नाही देत, त्याला समज देतात की परत जर असं केलं तर तुला कामावून काढण्यात येईल. कारण मोठ्या लोकांचं असं असतं की लेकर बुवा एखाद्याच्या पोटावर पाय नाही पडला पाहिजे, त्याचं बी बा बायका पोरं असतात, दोन्ही असन, अशा प्रकारे ते आणि विचार करणारे लोक असतात. शेतीतून सुटला, पण ह्याला इतका खासकावला होता डॉक्टरनी की म्हणजे खवळलं होतं डॉक्टरला, याच्या डोक्यात फिट तडा बसला की त्या अरुणाने सांगितलेलं अरुणाचा कार्यक्रम कसा काय ना बा राबवायचाच, असं त्याच्या डोक्यात म्हणजे त्यांनी एक खू म्हणजे खुन्नच धरली तिच्यावर. ही मेन परिचारिका होती, डॉक्टरच्या हाताखाली असायची, न सलाईन लाव, अमकं लाव, तमकं लाव. तारीख उजाडली, तुम्हाला सांगतो. लग्नाचं जे वाढदिवस, लग्नाचं जे मुहूर्त आहे ते एक महिना राहिला होता, पंधरा दिवसांनी सुट्टी लागणार होती. दोघं खुश होते, सगळ्या तिथल्या तिच्या स्टाफ होता, मैत्रिणी होत्या, नर्स होत्या इतर, त्यांना सगळ्यांना ती खरेदीला घेऊन गेली, ते थोडीफार खरेदी केली, सगळ्यांना त्या मैत्रिणीला तिने कपडे घेतले. फार छान मुलगी. आणि ही अरुणा शानबाग ज्यावेळेस तारीख उजाडली सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर ही तारीख म्हणजे साधारण चोवीस साडेचोवीस त्यावेळेस तिचं अरुणाचं वय होतं. आणि ह्या तार तारखेला संध्याकाळी सहा वाजता तिची सहा साडेसहा वाजता तिची ड्युटी संपली. त्यांच्याकडे एक रूम असते अशी की त्या ठिकाणी आपले जे रेग्युलर कपडे आहेत ते साडी वगैरे ब्लाऊज वगैरे ते तिथं कपाट असतं त्याच्यात ते ठेवायचे आणि डॉक्टरचे कपडे नर्सचे कपडे परिधान करायचे. ऑपरेशन असतील काय असेल ते बूट सॉक्स वगैरे वगैरे. मग ते आले की ते कपडे उतरून ठेवायचे. ड्युटी संपल्यानंतर आपले पहिले कपडे ते घालायचे. ते चेंजिंग रूम म्हणतात त्याला, त्या रूममध्ये. आणि त्याची साफसफाई ह्या सोनलालकडे होती. तो कपाटाच्या आडं तिथं आधीच जाऊन बसला होता. तारीख होती सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर. आधी जाऊन बसला. जशी ती एंट्री आली आतून तसं ह्यांनी कुत्र्याला बांधायची चेन असते बघा, कुत्री बांधायची, हा त्या चेन बरोबर त्याचा फासा केला आणि तिच्या गळ्यात टाकला आणि त्याला हिसकं मारून तिला खाली पाडली. तेव्हा झटका मारला, झटका बसला जरा, हिसकं मारून खाली पाडली. ती ओरड म्हणून तोंड दाबून धरलं. त्याने तिचे कपडे उतरा सुरुवात केली. म्हणजे तिच्या लगेच हेतू अरुणाच्या लक्षात आला की ह्याचा आपली इज्जत तुटण्याचा हेतू आहे. तिने हालचाल करायला सुरुवात केली. जशी तिने हालचाल जास्त प्रतिकार करायला सुरुवात केली तसं ह्यांनी काय केलं, ती तिला पालथी पाडली, म्हणजे डोक्याचा भाग खाली, आणि ती चेनचा फासा घेऊन पुढं एका कपाटाच्या ह्याला म्हणजे वस्तूला ती पॅक बांधून टाकला आणि तिचे खालच्या पायाच्या लावण्या आहेत ना त्याला हिसका मारला. आता हा विषय तसा म्हणजे ते एक फाशी घेतल्या माणूस कसा वरून उंचावून पडतो आणि दोऱ्याला लटकाव लटकावलेला असतो हिसका बसतो, सेम तशी, फक्त ही जमिनीवर पडली होती. आणि ते पाय ओढलं की तिला त्या नरड्याला ताण, इथं काय वर कातडाचे, पण पाठीमागचा मज्जारज्जू हा मेन आहे तुम्हाला सांगतो, त्याला हिसका बसला, मुंडकं असं तिरकं झालं. त्या हिसक्याबरोबर त्याला थोडी अर्धी फाशी बसल्यासारखाच प्रकार झाला, म्हणजे सोपं नाही. आणि हे जर आवळलं गेलं तर डोळे अंधारे जातात, लगेच दिसत काय नाही काय नाही, चक्कर येते माणसाला. असा झटका बसला तिला थोडा त्या मज्जारज्जू झटका बसला, ती थोडी तडफड, तिचं ओरडणं बिरडणं बंद झालं, पण थोडी हालचाल करायला लागली, धडपड करायला लागली. तशा परिस्थितीमध्ये हा, हा जो सोहनलाल वाल्मिकी आहे ह्यांनी त्या अरुणा शानबागचे कपडे उतरून अनैसर्गिक म्हणजे गुदद्वारातून जो बलात्कार केला जातो किंवा इ-, इज्जत लुटली जाती अशा प्रकारचं अनैसर्गिक कृत्य केलं. हा त्याचा विषय एक तास चालला होता. तिथून बी त्यांनी तिची बॉडी परत ओढून दुसरीकडे गेली. ती दटपटत होती पण ती त्राण गेल्यासारखं झालं होतं, पण हालचाल ती चालू होती. साडेतीन चार वाजेपर्यंत अख्खी रात्र जवळजवळ गेली. अं, दहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत दोन तीन वेळा येऊन तिने त्यांनी त्या सोनलाने अनैसर्गिक, अं, संबंध ठेवून म्हणजे त्याची इज्जत लुटली. आता विषय असा आहे की चार वाजता हा निघून गेला. निघून गेला म्हणजे फरार झाला. मग तो कपडे घेऊन घातली निघून गेला. जाताना तिच्या ज्या दोन कानामध्ये, अं, त्याला जुबं म्हणतात बघा, जुबं गोल असं छत्रीसारखं ते जुबे असतात, ते सोन्याचे दागिने त्यांनी नेले, पळून गेला. पाच साडेपाचला ड्युटीला काय मला त्यांनी तो विषय तिथं पाहिला. ब-, दुसऱ्या त्यांनी म्हणले अरुणाला काय झालं, लगेच डॉक्टरनी आता तिथं काय हॉस्पिटलमध्ये झालेला प्रकार आहे, त्यांनी लगेच बॉडी उचलली, अं, आपलं तिथं शरीर उचललं I C यूमध्ये. त्या ठिकाणी आता त्र्याहत्तर सालची गोष्ट आहे म्हणल्यावर आत्ताच्यासारखी एवढी प्रगती यंत्रणा नव्हती, हे पण ध्यानात ठेवा. पण इंग्रजांनी बऱ्यापैकी त्यावेळेस पण प्रगती जे सुविधा केल्या त्याच्यातला तो भाग होता व्हेंटिलेटर वगैरे. तिथं ती ठेवली डॉक्टरांनी, मेन डॉक्टरांनी परत टीम आपलेच कर्मचारी म्हणलं त्यांनी सगळे केलं. तर त्यांच्या लक्षात असं आलं की हिच्या मज्जारज्जू ही कोमात गेल्यासारखा प्रकार झाला आहे. तिथे तिला ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, तिला दिसत नाही डोळ्यांनी, पण मेंदू, फुफ्फुस, हृदय ओके चालू, पाचनतंत्र चालू, त्याला कोमा म्हणतात, पण हालचाल जास्त होत नव्हती. मग यांनी त्या प-, प्रकारचं ट्रीटमेंट चालू केली. त्यांनी हेही पाहिलं की हिच्या अनैसर्गिक, अ, संबंध झालेले आहे, त्याच्यावर अत्याचार झालेला आहे, हे डॉक्टरांनी पाहिलं. मग जे मेन डीन आहे किंवा डॉक्टरांचे जे मंडळ असतं त्याचे जे दापा संचालक असतात ते सगळ्यांची मिटिंग झाली. म्हणले हो का हॉस्पिटल आपलंच आहे, तो कर्मचारी आपलाच आहे, हॉस्पिटलचाच आहे. त्याच्यानंतर, अ, आपलं तिचा जो होणार नवरा आहे तो बी हॉस्पिटलचाच आहे. हिची परिस्थिती घरची गरिबी, ते काय जास्त लक्ष द्यायचे नाहीत, मीडियाला सांभाळून घेऊ, करण थोडी वळवळ बसलं गप. ह्या प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत ह्याचा लेवाबाट होऊन द्यायचा नाही असा विषय त्यावेळेस त्यावेळेससुद्धा प्रकरण दाबली जात होती, याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. असा त्यांनी विषय केल्याच्या पुढं पो-, मग आता ते मॅनेजमेंट कसं असतं तुम्हाला माहिती आहे, असे मोठमोठ्या हॉस्पिटलचे मेन मालक त्यांचे आम आमदार मंत्री खांत्री यांच्याचे संबंध असतात, एकमेकाला फोन असतात, एवढं काम होतं, अशी अडचणी अमकं तमकं. आणि खरं सांगू का, गरिबी होणं हा सगळ्यात मोठा शाप आहे. गरिबाचा वाली कुणीच नाही ह्या जगात. गरिबाला देवाण ठेवीन तसं राहायचं आणि स्वतः कमीन तेवढं खायचं, याच्या पलीकडं काय नाही. ही सिस्टीम इतकी गदाळकी की याच्याऐवजी जर एखादी मंत्री बिंत्र्याची पोरगी असती तर सगळी यंत्रणा हलवून टाकली असती त्यांनी, पण तसं नाही. ही तर काय केलं, त्याला फाशी झाली असती. ही तर ती मुलगी ती अरुणा शानबाग अशा सिच्युएशनमध्ये असल्यामुळं, विषय एकोणीसशे त्र्याहत्तरचा आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. गुन्हा कोणता नोंदवायला पाहिजे, तीनशे शहात्तर लावायला पाहिजे होता ना, त्यांनी गुन्हा नोंदवला तीनशे सात, म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न आणि लुटीचा प्रयत्न, म्हणजे आपला साधा किरकोळ स्वरूपाचा, म्हणजे दागिने चोरून नेले, हा त्याच्या गुन्हा लावला. पण ते म्हणले हॉस्पिटलची बदनामी होईल, त्यासाठी हा निर्णय घ्यावा लागतोय. आणि पोलिसांचं काय नसतं बिचाऱ्याचं, पोलिसांनी किती वळवळ केली ना तरी वरून जर फोन आला ना ते गप बसतात, काय डोक्याला ताण करायचा असा विषय. आडवी कोणाला बी मारत नाहीत पोलीस, मंत्र्याला तर आमदाराला तर अजिबात मारत नाहीत, जाऊ द्या मरू द्या. आता विषय असा आहे की हिथून पुढं काय झालं, तिला त्या हॉस्पिटलनी दत्तक घेतल्यासारखं तिच्या उपचार चालू केला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली घ घडलेली घटना, ही घटना एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, चार वर्ष झालं, दहा वर्ष झालं, पंधरा वर्ष झालं, वीस वर्ष झालं. आता अठरा मे दोन हजार पंधरा ही तारखेला अवकाश आहे अजून, पण दोन हजार पंधराचा घटना कधीची, त्र्याहत्तरची, टोटल वर्ष बेचाळीस वर्ष ही महिला त्याच अवस्थेत राहिली. काय परिस्थिती असेल ते एक पॉझिटिव्ह म्हणजे चांगली गोष्ट आहे, त्यात एवढी घडली की तिचा मेंदू आणि डोळ्यांनी थोडी साथ द्यायला सुरुवात केली घटना घडल्यानंतर सात आठ वर्षांनी. आणि त्या त्यावेळी तिचा जो स्टाफ आहे तो स्टाफ त्याच्या मैत्रिणी आल्या की ती असा झटका मारल्यासारखा करायची, त्या मैत्रिणीचा आवाज कानात आला की, आणि तशाच अवस्थेत ते कोमाचं शरीर ते वाकडं पडलेलं असं हातबीत सगळं. त्या परिस्थितीमध्ये त्या बाईने इतके वर्ष काढली आणि त्या मैत्रिणी रडायच्या, सगळे रडायच्या. अरुण आता ते त्याचा नवरा होता ठरला, तर अशा मुलीशी कोण लग्न करणार ना, त्यांनी आपलं दुसरं लग्न करून टाकलं. आणि तिचे जे आईवडील आहेत ते दोन चार वेळा भेटायला आले, पण तिची ती अवस्था बघून त्यांनी विषय सोडून दिला, ते आले नाहीत. त्याच्या भावांनी त्यांनी आले नाहीत. म्हणजे बघा तुम्ही सुद्धा आता त्या स्टेजला आहे, ध्यानात ठेवा. जोपर्यंत तुम्ही चार पैसे कमावताय, जोपर्यंत तुमच्या नावावर इस्टेट आहे, जोपर्यंत तुम्ही काहीतरी आहात म्हणूनच तोपर्यंतच तुम्ही आहात, ध्यानात ठेवा. एक तुमच्या संपत्तीवर तुमच्या तुमचा उपयोग जेवढा आहे तुमच्या कुटुंबाला तेवढाच तुमचा किंमत आहे. ज्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एखाद्या दिवशी तुम्हाला पॅरालिसिस होईल, त्या दिवशी तुमची संडास काढायला बायको असेल पण ती सुद्धा त्रासणार, कारण तुम्ही टाकाऊ वस्तू झालात, टिकाऊ नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे माझं हात जोडून विनंती आहे की बाबा स्वतःसाठी सुद्धा कुठेतरी थोडं जागा, स्वतःच्या भावनांचा आदर करा, स्वतःला काय पाहिजे नको ते बघा, अध्यात्माची साथ घ्या, काही करा, पण तुम्ही स्वतः तुमची व्हॅल्युएशन समाजाने ठरवली, तुमची व्हॅल्युएशन तुम्ही ठरवली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही केसमध्ये इतका भयानक प्रकार झाला, तुम्हाला सांगतो, दहा बारा पंधरा वर्ष ती तशी कोमात राहिला होता अरुणा शानबाग. तिचं सगळं खर्च तो खर्च हॉस्पिटलच करायचं. त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या त्यानंतर काही महिला तिच्या मैत्रिणी सोडून गेल्या, हॉस्पिटल त्यांची सर्व्हिस झाल्या, रिटायर झाल्या, दुनिया झाली, ही मात्र तशीच. पण त्या तिची सेवा ज्या जेवढ्या जेवढ्या स्टाफने केली त्यांना खरंच सॅल्यूट करावं लागेल, त्यांचा आभार मानावं लागेल. तेवढं मानावं तेवढं कमीच आहे, कारण तुम्हाला सांगतो फक्त नोकरी म्हणून त्यांनी कधी सेवा नाही केली, ही मीच आहे अशी म्हणून त्या नर्सनी की तिची सेवा केली. इतका भावनाशील, इतका असा समाज आपला अजूनही आहे. आता चार नालायक असतात द्यायचे सोडून, पण ही ह्याची सेवा इतकी भयंकर, इतकी एकदम व्यवस्थित केली. त्याच्यानंतर हिचं तिच्या डोळ्यातून काही वेळ बऱ्याच वेळा अश्रू आल्याचं पण पाहिलं गेलं की बाबा ती रडायची. म्हणजे शेत जगणं फार भयानक, तुम्हाला सांगतो, करू काही शकत नाही. म्हणजे मेंदू जागा होता, सगळं कळतंय, पण तिची मैत्रीण एखादी आली अरुणा म्हणून हाक मारली की त्या डोळ्यातून पाण्याच्या धारा लागायच्या. अशा परिस्थिती एक महिला आपल्या इथं ती घटना घडल्यानंतर तब्बल बेचाळीस वर्ष जगली. फार भयानक गोष्ट आहे आणि दुर्मिळ गोष्ट आहे. आणि स्त्रींच्या अत्याचाराच्या अन्यायाच्या अनेक घटना आहेत, त्याच्यापैकीच ही घटना आहे की हे नराधम अजूनही समाजात येतात असल्या प्रकारचे. आता ही जी घटना घडत असताना तुम्हाला सांगतो, एक महिला आहे, म्हणजे पत्रकार आहे, तिचं नाव आहे पिंकी विरानी. ही साधारण बेचाळीस वर्षे ती त्या कोमामध्ये होती बरं का. तर बेचाळीस वर्षातले तीस वर्ष ज्यावेळी झाली, त्या पिंकी विरानी नावाची पत्रकार होती मुंबईतली प्रसिद्ध पत्रकार, ती गेली, त्यांनी वस्तुस्थिती पाहिली, ती म्हणली की ह्या महिलेला इच्छा मरण द्यायला पाहिजे, म्हणून तिने एक पिटिशन दाखल केलं सुप्रीम कोर्टामध्ये. तो निकाल फार भयानक आहे. त्या सुप्रीम कोर्टाने पिटिशन देऊन निकाल असा दिला की सदर अरुणा शानबागला जी मृत्यू म्हणजे तिथलं मग त्या पिंकी विरानी त्या पत्रकारचं महिलेचं म्हणणं असं होतं की हिला रोज मरण देते, ही महिला आहे माझ्यासारखीच, महिलांचं दुःख महिलांनाच माहीत, हिला रोज मरण्यापेक्षा हिला इच्छा मरण द्या, म्हणजे हिला मृत्यू द्या, असे सुप्रीम कोर्टाचं हे होतं, आदेश होता. सुप्रीम कोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केलं. सुप्रीम कोर्टाचा निकाल असा आला की सदर महिला ही ही स्वतः तोंडाने बोलू शकत नाही, हिची मागणी नाही ह्याची, आणि ह्या पत्रकारितेचा पत्रकारांचा ह्या केसची काही संबंध नाही. मी कोर्टाचा निकाल सांगतोय तुम्हाला, मी काही संबंध नाही, तुम्ही त्या डोकं लावू नका. दुसरी गोष्ट, ही जी अरुणा शानबाग आहे हिला मृत्यूदंड देता येत नाही, देऊ शकत नाही, कारण हिची ती स्वतःची मागणी नाही. आणि तशा प्रकारचा जर मृत्यूदंड द्यायचे मी आम्ही जर निकाल दिला तर त्याचा फायदा घेऊन इस्टेटसाठी अनेक वृद्ध आबाल आजोबा वडील ह्यांची हत्या केल्या जातील महाराष्ट्रात, ही एक भीती, आणि ती झाल्याच असत्या. अवलादी सध्या अंगठे घेतात म्हातारपणी बापाचं, लय अवघड आहे सध्या. त्याच्यामुळं ते कोर्टा निर्णयाला मानावं लागेल. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की सदर अरुणा शानबागचे आईवडील भाऊ यांनी तिचा म्हणजे तिच्याशी संबंध पूर्ण तोडून टाकल्यात. म्हणजे भाऊ नाही, आई वडील समजा वारला असते आणि इतक्या वर्षात भाऊ होते तिच्या, बहिणीत कुणी येत नव्हतं, जात नव्हतं. तिचं पालकत्व, तिचे आई आणि वडील हे फक्त के एम हॉस्पिटल आहे. असं हॉस्पिटलमध्ये मग त्यांनी त्याची केअर केली, काळजी केली, जशी कोणी एवढी बेचाळीस वर्ष करणार नाही. अशा प्रकारचा सुप्रीम कोर्ट निघाला की ही तिचे आई वडील हे के एम हॉस्पिटलच आहे आणि ती त्याची योग्य काळजी घेतात, दक्षता घेतात, त्याच्यामुळे ही मागणी आम्ही फेटाळून लावित आहे. झालं मग. आणि हे तर काय काळजी घेतच होते हॉस्पिटल, के एम हॉस्पिटलवाले. हे म सगळं जाता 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 बेचाळीस वर्ष उलटून केली. बेचाळीस वर्षानंतर उज दिवस उजाडला अठरा मे दोन हजार पंधरा. अठरा मे दोन हजार पंधरा म्हणजे बेचाळीस वर्षानंतर त्या बिचारीचं पाठ पाठ तिचा आत्मा निघून गेला, ती मृत झाली. आणि बघा, तिचं जन्मतारीख आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि मृत्यू आहे दोन हजार पंधरा. माझ्या हिशोबाने सहासष्ट सदुसष्ट वर्षाचं वय असेल. म्हणजे हे हे सुद्धा एका स्त्रीने ह्या देशात, ह्या ब- आपल्या राज्यात भोगलं आहे, ती मरण पावली. आणि ती केस परत एकदा ताजी झाली, सगळ्या मीडियाने उचलून धरली. अरुणा शानबाग प्रकरण फार फेमस आहे, तुम्हाला गुगलला गेलं तर सगळं सापडेल. दुसरी गोष्ट, महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला आता, सोहनलाल वाल्मिकी याचं पुढं काय झालं हे पाहू आपण. सोहनलाल वाल्मिकी तिथून तिची कर्णफुलं घेऊन पळून गेल्यानंतर एक सहा ते सात तासात बारा एक वाजेपर्यंत पोलिसांनी पकडला. पकडला, त्याला सांगितलं तुझ्यावर चार्ज आहे फक्त चोरी आणि हे आणि हे काही नाही, बाकीचं काय नाही म्हणल्यावर ती बी खुश झालं. आपली न्यायव्यवस्था आत्ता तुम्ही म्हणता लय न्यायव्यवस्था बंगारी, कायदा बदलायला पाहिजे, ही गोष्ट खरीच आहे. पण एकोणीसशे त्र्याहत्तरला काय परिस्थिती तुम्हाला सांगतो. एकोणीसशे त्र्याहत्तरला त्याला फक्त चोरीच्या कलमाखाली अंत आत घेतलं, केस आठ महिन्यातच निकाल लागला, कोर्टाने शिक्षा दिली, सहा वर्ष तुरुंगवास, पुण्याच्या येरवडा जेलमध्ये टाकला, सहा वर्ष राहिला. सहा वर्षांनी हा बाहेर आला सुखरूप, ती हॉस्पिटलची नोकरी सोडून दिली. तिथून त्यांनी सरळ आपलं गाव गाठलं, उत्तर प्रदेशमधील हापूड जिल्हा आणि पिपडी नावाचं गाव आहे. त्या पिपडी गावापाशी आज जी तारीख आहे, तुम्ही आज जे पाहताय दोन हजार चोवीस चाललं आहे आणि एप्रिलचा महिना चालला, ह्या तारखेला पण तो डांगरे अजून तिथे जिवंत आहे. त्याची ते पूर्व परिस्थिती काय झाली नाही, त्याला समाजव्यवस्थेने लोकांनी, पण त्याचं पाप होतंच ना. आता ह्याची परतफेड कशी नीतीने कशी केली बघा. ह्यानी तिथं गेला की विमला नावाच्या एकोणीसशे ऐंशीला तो म येरवड्यातून बाहेर पडला होता. त्र्याहत्तरला त्यांनी घटना केली होती, ऐंशीला बाहेर पडला. त्याच्यानंतर गावाकडे गेला, विमला नावाच्या म महिलेशी त्यांनी लग्न केलं. कारण तिकडं काय उद्योग करून आला काय केलं हे त्यांनी सांगितलं नाही बिलकुल. त्यांना काय वाटतं क्लिअरच माणूस आहे. मग ते विमला नावाच्या महिलेशी लग्न केलं, त्याला दोन मुलं झाली. त्या दोन मुलांनी आता काळावधी आला, दोन मुलांनी ती मोठी केली. हा रोजंदारी वार्ड बॉयला काय अकल असते तेव्हा, ती आपलं तो अशिक्षितच होता, मोलमजुरी त्या गाव गावकऱ्यांनी काय कारण असतं त्या भावांनी त्यांनी त्याला तिथून हाकला. आता तो सासरवाडीत आलेला आहे. सासरवाडीमध्ये जी मुलं त्याला सांभाळत नाहीत आणि आजही माणूस तो रानात काम करतो. ती त्याच्या चप्पल तसे चाळीस पन्नास रुपयाची कधी असते फाटलेल्या, अतिशय भयानक अवस्थेत येतो. महिना महिना दोन दोन महिने साडीसुद्धा करीत नाही अशा परिस्थितीत तो आज ह्या तारखेला आहे. आपली ए बी पी माझासारखी किंवा मोठमोठे न्यूज चॅनल आहेत, त्यांनी दोन चार वर्षापूर्वी त्यांच्या त्या खेतात जाऊन शेतात जाऊन त्यांची मुलाखत घेतली. आमका ते सुद्धा पाहायला मिळतं आपल्याला. तर त्याला जर तो कसा बोलतो काय तो नराधम पाहायचा असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन त्या बघू शकता, असा विषय. पण ह्या जी घटना घडली ह्या घटनेतून आपल्याला एक बोध घ्यायचा आहे, तुम्हाला सांगतो. अशा प्रकारचे नराधम, आता ही एकोणीसशे त्र्याहत्तरचा विषय आहे, पण अशा प्रकारचे नराधम आजच्या डेटला भयंकर वाढल्यात, तुम्हाला सांगतो. हा, मुलींनी शाळेत जाताना बापाने एक ध्यान ठेवायचं, पोरगी जर आपली पाय पाय शाळेत जात असेल, कुठल्या बी वाहनाला हात करून जात असेल ना, तर पाया पडून सांगतो तिला सायकल घेऊन द्या किंवा मॉबनी जास्त मुली मॉबमध्ये एकत्रित जा जा कुठल्याही कारला कधी हात लिफ्ट मागू नका पुढं जायसाठी. ग्रामीण भागात बऱ्याच शाळा सुटल्या, शनिवारच्या अकरा वाजता शाळा सुटली की सगळ्या मुली रोडवर टोळका टोळकणी, कधी दोन दोन मुली असतात त्या कारवाल्यांना हात करतात की आम्हाला पुढं जाऊ द्या. ही भयानक परिस्थिती आहे. तिथं कुठं सी सी टी व्ही नसतो, काय नसतो, काय नसतो. महिलासुद्धा सिटीत शहरा ठिकाणी समजा संध्याकाळी सहा सात घरी जायला लगबग असती, कारवाल्याला लिफ्ट मागणार, कोणाला <coughs> लिफ्ट मागणार, काही होऊ शकतं. तुमचे तुम्ही जितके दक्ष राहता, सतर्क राहतात, बसचा वापर करा, एस टीचा वापर करा आणि शक्य झाल्यास मोबाईल तर प्रत्येक हाता हातात असतो. एखाद्या गाडीत तुम्ही जर बसायचं असेल त्या गाडीचा नंबर जर घेताल तर क्लिक मारा, फोटो मारा किंवा गा त्या गाडीत बसल्या बसल्या कॉल करा घरच्यांना की या गाडीत मी बसले, मी येते. तुमची काळजी तुम्ही जितकी घेताना तितकं तुमचं तुम्ही सेफ राहता. काळ अत्यंत वाईट आहे, अत्यंत खराब आहे. एवढं जरी तुम्ही घेतलं ना तरी करा, कारण दुसरं अरुणा शानबाग नाही झाली पाहिजे आपल्याकडं. आणि अनेक अशा घटना घडल्यात, हळूहळू त्याच्यावर आपण प्रकाश टाकणारच आहे. पण अरुणा शानबाग जी जे सोसलं ते कुठल्याही महिलेच्या वाट्याला येऊ नये असं मला मनापासून वाटतं. आणि आज आहे ना, जर बाग बिग आवडला असेल तुम्हाला हा चांगला व्यवस्थित, तर लाईक करायला काहीच हरकत नाही. जय महाराष्ट्र.